नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उपवासासाठी खास अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असा काळाच्या ओघामध्ये थोडा मागे पडलेला विस्मृतीमध्ये गेलेला पदार्थ, तो म्हणजे राजगिऱ्याच्या गाठोडीची रेसिपी. राजगिऱ्याची ही गाठोडी खूप पौष्टिक अशी असते. चला तर मग बघूयात आता याची कृती. राजगिऱ्याची गाठोडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1 वाटी राजगिरा. हा राजगिरा आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये काही माती, कचरा, धूळ असेल तर ते निघून जाईल. काळजीपूर्वक धुवा. राजगिरा हा खूप बारीक असतो, सांडण्याची शक्यता अधिक असते. इथे ह्या प्रकारच्या चाळणीमध्ये आपल्याला एखादा सुती कापड अंथरून घ्यायचा आहे आणि हा धुतलेला राजगिरा यामध्ये ओतायचा आहे. या राजगिऱ्यामध्ये आपल्याला साधारण 2 टेबलस्पून खोवलेलं ओलं नारळ घालायचं आहे. ह्याऐवजी तुम्ही किसलेलं सुकं खोबरं देखील वापरू शकता आणि आवडत असतील तर सुक्या खोबऱ्याचे काप देखील वापरू शकता. साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून काजू बदामचे तुकडे. आणि आता आपल्याला याची गाठोडी बांधून घ्यायची आहे. सगळे पदर हे एक करून हलकी अशी सैलसर गाठोडी याची बांधायची आहे, म्हणजे राजगिरा व्यवस्थित शिजेल. खूप घट्ट ही बांधू नका, अशी अगदी सैलसर गाठोडी बांधा. इथे एका भांड्यामध्ये आपल्याला 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने राजगिरा मोजून घेतला त्याच वाटीने 2.5 वाट्या पाणी घ्यायचं आहे, दुप्पटपेक्षा थोडंसं अधिक. या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहे. तुम्ही जर उपवासाला मीठ खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल, थोडंसं मीठ घातलं तर ह्याची चव खूप वाढते. इथे कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. ह्या कुकरच्या पाण्यामध्येच आता आपल्याला हे मीठ घातलेल्या पाण्याचं भांडं ठेवायचं आहे. पूर्वीच्या काळी कुकर नव्हते तेव्हा मोठ्या मोठ्या भांड्यांमध्ये ही गाठोडी शिजवून घ्यायचे. राजगिरा सगळीकडे पसरू नये म्हणून ह्या प्रकारची गाठोडी बांधून ठेवायचे. आता कुकरमुळे ते खूप सोपं झालं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला हा राजगिराची गाठोडी ह्या प्रकारे व्यवस्थित बुडवून ठेवायची आहे. झाकण बंद करूया.
आणि मध्यम गॅसवर साधारण 3 शिट्या काढायच्या आहे आणि त्यानंतर मंद गॅसवर 5 मिनिटांसाठी ही गाठोडी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कुकर थंड झाला आहे, आता आपण हा उघडून घेऊ. हे बघा, हा राजगिरा अगदी फुलून दुप्पट झाला आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता आपण ही गाठोडी सोडून घेऊया. बघा किती सुरेख हा राजगिरा शिजला आहे. अगदी दाणा दाणा मस्त शिजला आणि फुलला आहे, आतपर्यंत छान मऊ झाला आहे. आता हा राजगिरा कसा खायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा 2 पद्धतीमध्ये खाता येतो, दोन्ही प्रकार मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वप्रथम आपण ह्याचे 2 भाग करून घेऊ, 2 सारखे भाग, अर्धा अर्धा हा राजगिरा मी करून घेणार आहे. शिजवलेल्या राजगिऱ्याचे मी 2 भाग करून घेतले आहे, कारण 2 पद्धती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातील पहिली पद्धत बघूया. इथे एका भांड्यामध्ये अर्धी वाटी गूळ घेणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ह्या गुळाचं पाणी आपल्याला करून घ्यायचं आहे, हे उकळून घ्यायचं आहे. गॅसवर गरम करून आपल्याला ह्या गुळाचं पाणी करायचं आहे. गूळ व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे किंवा गुळवणी करून घ्यायची आहे. आपल्याला ह्या गुळाचा पाक वगैरे काही करायचा नाही. गूळ व्यवस्थित विरघळला की गॅस बंद करून टाकूया. फक्त गुळवणीच याची करायची आहे. हे बघा, गूळ व्यवस्थित विरघळला आहे. आता आपण गॅस बंद करून टाकू. दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला ही गुळवणी गाळून घ्यायची आहे. अगदी खूप पाणी देखील करू नका, जेवढा गूळ घेतला आहे तेवढंच हे करा. हे बघा, या प्रकारचा कचरा जो आहे गुळामधील तो आपल्याला काढून टाकायचा आहे. पहिल्या पद्धतीमध्ये आपल्याला यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालायची आहे आणि आवडीनुसार गुळवणी घालायची आहे. शक्यतो जेवढा राजगिरा आहे तेवढाच गूळ मी इथे घेतला आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे कमी अधिक करू शकता. ह्या गुळवणीसोबत हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यावर साजूक तूप घालून आपल्याला खायचं आहे. ज्या प्रकारे आपण लापशी करतो तसंच ह्याचं टेक्स्चर आणि चव येते. त्यानंतर दुसरा प्रकार, त्यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालूया. आवश्यकतेनुसार गरम दूध घालायचं आहे. चवीनुसार पिठी साखर, साधारण 2 ते 3 टेबलस्पून पिठी साखर मी इथे घालणार आहे. हे देखील व्यवस्थित मिक्स करू. तुम्हाला हे किती पातळ किंवा किती दाटसर हवं त्यानुसार तुम्ही हे बनवू शकता. आणि तिसरा अजून एक प्रकार आहे, तो म्हणजे तुम्ही ताकासोबत देखील हे खाऊ शकतात. ड्रायफ्रूट वगैरे न घालता किंवा गोड न घालता यामध्ये मीठ आणि ताक घालून खा, ते देखील खूप छान लागतं. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं. आता यावर देखील साजूक तूप घालून आपल्याला सर्व करायचं आहे. अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि सात्विक अशी राजगिऱ्याची गाठोडी तयार. तुम्ही कुठल्याही पद्धतीने करून बघा. या प्रकारे गुळवणीमधील करा किंवा या प्रकारे दुधामधील करा, दोन्ही प्रकार अप्रतिम लागतात. तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही ताक मीठ घालून देखील हे खाऊ शकतात. मस्त लागते. मनाला शांतता देणारी अशी ही राजगिऱ्याची गाठोडी आहे. पारंपरिक विस्मृतीमध्ये गेलेल्या पदार्थांना उजाळा देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. कोणी कोणी ही राजगिऱ्याची गाठोडी याआधी खाल्ली आहे हे देखील मला कमेंट करून कळवा. बघूयात उपवासासाठी खास विदर्भ पद्धतीची चविष्ट अशी उकडपेंडीची रेसिपी. आपण नेहमी करता गव्हाच्या पिठाची किंवा मिश्र पिठाची उकडपेंडी बनवून खात असतो, पण उपवासासाठी खास आपण राजगिऱ्याच्या पिठाची उकडपेंडी बनवणार आहोत. राजगिरा हा अतिशय पौष्टिक आहे. यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी, केसांच्या आरोग्यासाठी, नखांच्या आरोग्यासाठी राजगिरा हा अतिशय उपयुक्त ठरतो. तुमच्या लहान मुलांच्या उत्तम वाढीसाठी देखील राजगिरा खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे उपवासालाच नाही तर एरवी देखील तुम्ही ही उकडपेंडी बनवून खाऊ शकता. आज मी उपवासासाठी दाखवणार आहे, पण नाश्त्याला तुम्ही ही बनवून देऊ शकतात, मुलं आवडीने खातात. चला तर मग बघूयात आता याची कृती. उकडपेंडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ. हे बघा, इथे कच्चाच राजगिरा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. किंचित जाडसर असं पीठ आहे. तुम्ही विकतचं राजगिऱ्याचं पीठ देखील वापरू शकता, पण विकतचं पीठ हे खूप बारीक दळलेलं असतं, एखाद्या वेळी उकडपेंडी चिकट होऊ शकते. पण ह्या घरी दळलेल्या राजगिऱ्याच्या पिठाची उकडपेंडी छान मोकळी होते. फोडणीसाठी इथे साधारण 1.5 टेबलस्पून तूप मी गरम करायला ठेवलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये चिमूटभर जिरं घालूया.
जिरं तळतळलं की त्यामध्ये 1 टेबलस्पून शेंगदाणे. हे शेंगदाणे थोडे तांबूस होईपर्यंत आपण परतवून घेऊ. राजगिऱ्याच्या भरपूर पोषण मूल्यांमुळे त्याचा समावेश हा देवधान्यांमध्ये केलेला आहे. खूप सात्विक, पचायला हलके असे पदार्थ असतात राजगिऱ्याचे आणि पोटभरीचे सुद्धा होतात, त्यामुळे उपवासाला तुम्ही खाल्ल्यास दम देखील राहतो. तुम्ही बघू शकता शेंगदाणे खरपूस तळून झाले. आता यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची घालूया. एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक काप करून घालत आहे. तुम्ही जर सहज नाश्त्याला म्हणून हा करणार असाल तर यामध्ये कांदा देखील घालू शकता. आता हा बटाटा थोडा अर्धवट मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊ. खूप पूर्ण शिजवायचा नाही, अर्धवट थोडा मऊ होईल एवढाच. हे बघा, हा बटाटा आता किंचित मऊ झाला आहे. यामध्ये हे राजगिऱ्याचं पीठ घालूया. आता अगदी मंद गॅसवर आपल्याला हे राजगिऱ्याचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ हे आपण कच्चंच राजगिऱ्याचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे छान खमंग हे भाजून घेऊ. या आधी देखील मी राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा, राजगिऱ्याच्या पिठाचे लाडू आणि राजगिऱ्याच्या खिरीचे 2 प्रकार दाखवले आहे. खूप अप्रतिम आहेत हे सर्व प्रकार, तुम्ही नक्की बघा. राजगिऱ्याचं पीठ भाजताना घाई करू नका. हे कच्चंच राजगिऱ्याचं पीठ आहे, त्यामुळे मंद गॅसवर व्यवस्थित खमंग पीठ भाजून घ्या. ह्या उकडपेंडीची चव आहे ती हे पीठ किती व्यवस्थित खमंग भाजलं जातं त्यावरच आहे. तुम्ही भरभर भाजलं तर ते पीठ जळतं आणि करपट चव उकडपेंडीला येते आणि कच्चं राहिलं तर उकडपेंडी चिकट होते. त्यामुळे घाई न करता मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्या. तुम्ही बघू शकता हे राजगिऱ्याचं पीठ छान तांबूस रंगावर खरपूस भाजून झालं आहे. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालणार आहे. तिखट हे नेहमी करता उशिरा घालावं, कारण राजगिऱ्याचं पीठ भाजायला वेळ थोडा जास्त लागतो, तोपर्यंत हे तिखट करपून जातं. यामध्ये अर्धा टीस्पून साखर घालणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही आवडत नसल्यास नाही घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालूया.
हे व्यवस्थित मिक्स करू. मी बाजूच्या गॅसवर गरम पाणी देखील ठेवलं होतं. आपल्याला उकडपेंडीमध्ये नेहमी करता गरम पाणीच घालायचं आहे. हे बघा, आवश्यकतेनुसार आता यामध्ये थोडं थोडं गरम पाणी घालू. यात लागेल तसं आवश्यकतेनुसार पाणी घाला. तुम्हाला ही उकडपेंडी किती मऊ किंवा किती मोकळी हवी त्यानुसार. झाकण ठेवू आणि मंद गॅसवर याला एक दणकून वाफ काढूया. तुम्ही बघू शकता हे राजगिरा किती छान फुलला, मस्त दणकून वाफ याला आली आहे. छान लुसलुशीत अशी ही उकडपेंडी झाली आहे. यापेक्षा कोरडी ती करू नका, अशी मऊच ठेवा, कारण याची थोडी वाफ निघून गेल्यानंतर हे आणखी कोरडी कोरडी होत जाते. त्यामुळे याच प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवा. आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात नाही, त्यामुळे मी घालणार नाही, पण तुम्ही खात असाल तर यामध्ये वरनं थोडी कोथिंबीर घातली तरीही चालेल. गरमागरम मऊ आणि लुसलुशीत अशी विदर्भ पद्धतीची उपवासाची उकडपेंडी तयार. यावर सुक्या खोबऱ्याचा किस घालून सर्व करा. विदर्भामध्ये किंवा खानदेशामध्ये ओला नारळ हा मुबलक उपलब्ध होत नव्हता, त्यामुळे सुकं खोबरं घालून सर्व करायची प्रथा आहे. तुम्ही याऐवजी ओला नारळ देखील घालू शकता. यावर लिंबू पिळून किंवा घरच्या ताज्या गोड दह्याबरोबर ही उकडपेंडी खा, अप्रतिम लागते. ही उकडपेंडी नक्की करून बघा.
आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.